और हमने प्रतापराव चिखलीकर को आपके सामने प्रत्याशी बनाकर उठाया है। मैं निवेदन करने आया हूं नांदेड़ की जनता को, हमारे भाई प्रतापराव जी को बड़े बहुमत से, प्रचंड बहुमत से जिताएं। मुझे बताओ जोर से, सभी लोग अंत तक बताएं, प्रतापराव जी को जिताएंगे क्या? जोर से बोलो, जिताएंगे? कमल के निशान पर बटन दबाएंगे? मोदी जी को तीसरी बार प्रधानमंत्री बनाएंगे? चार सौ पार कराएंगे? मजबूत और सशक्त भारत बनाएंगे? तो मेरे साथ दोनों हाथ उठाकर बोलिए, दोनों हाथ उठाइए, मुट्ठी भींचिए और प्रचंड आवाज से बोलिए, भारत माता की, भारत माता की जय। श्री राम, जय जय श्री राम।
माझी नम्रपणाने एक प्रार्थना आहे. पाच वर्षामध्ये तुमचा खासदार म्हणून अतिशय प्रामाणिकपणानं काम केलं. करोनाच्या काळामध्ये वाडी तांड्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला. दोन वेळेस करोना झाला तरी जीवाची पर्वा केली नाही, परंतु आदरणीय मोदी साहेबांचा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा आदेश होता की ज्याला अन्न नसेल त्याला अन्न पोचवा, ज्याला धान्य नसेल त्याला धान्य पोचवा, ज्याला औषधी नसतील त्याला औषधी पोहोचवा. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या सगळ्या गोष्टी नांदेडमध्ये करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला, याची जाणीव आपल्या सगळ्यांना देखील आहे. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही निवडणूक माझी नाही आहे, मी नाममात्र या ठिकाणी उभा आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीने दुसऱ्यांदा संधी दिली, मी नेतृत्वाचे खूप आभार मानणार आहे. ही निवडणूक आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांची आहे. भारत आणि जगाचं नेतृत्व करावं याच्यासाठीची निवडणूक आहे. कोण काय म्हणते याच्याकडे लक्ष नाही देता आपण काय करणार आहोत पाच वर्षामध्ये त्याच्या संदर्भातली निवडणूक आहे. माझ्या पक्षाने, माझ्या नेत्यांनी गेल्या दहा वर्षामध्ये भरमसाठाची कामं केली, त्या कामाच्या जोरावर मत मागणारी आणि तुम्ही मत देणारी ही निवडणूक आहे. आणि मला खात्री आहे की आपल्या सगळ्यांचा विश्वास आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबावर आहे, आपल्या सर्वांचा विश्वास आदरणीय नरेंद्र मोदी साहेबावर आहे. म्हणून मला चिंता करण्याची गरज नाही आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की अशोकरावजी चव्हाण साहेब आणि प्रताप पाटील एका मंचावर आले, ही गोष्ट खरी आहे. सातत्याने त्या गोष्टीचा मी उल्लेख करणार नाही, परंतु नम्रपणानं तुम्हाला सांगणार आहे, आम्ही एकत्र आलोत आणि शेवटपर्यंत एकत्र राहण्याच्या इरादाने एकत्र आलोत. आणि त्याचे शिल्पकार जर कोण असतील तर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. मोदी है तो मुमकिन आहे या भावनेनं एका मंचावर सर्वाला येण्याचं काम केलेलं आहे.